भविष्यामधील विकसित, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक विकासाचा संकल्प महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी केलाय. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते हे संकल्पपत्र बुधवारी प्रकाशित करण्यात आलंय. यावेळी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी, आमदार आशिष देशमुख तसेच भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे, पुणे लोकसभा प्रभारी श्रीनाथ भिमाले तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे तसेच मनसेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर, मनसेचे नेते बाबू वागसकर, आरपीआयचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, लहुजी क्रांती सेनेचे नितीन वायदंडे तसेच महायुतीचे समन्वयक संदीप खर्डेकर, पश्चिम महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख अमोल कविटकर आदी हजर होते.
या निवडणुकीसाठी जाहीरनामा आज प्रसिद्ध होतोय. संकल्पपत्र विकसित भारत विकसित पुणे असं शीर्षक त्याला आम्ही दिले आहे आणि यामध्ये साधारणतः सर्व स्तराचे म्हणजे स्थानिक स्तरावरचे प्रश्न असतील, राज्य शासनाच्या स्तरावरचे काही विषय असतील आणि केंद्र स्तरावरचे काही विषय, या सगळ्यांचा मिळून एक जाहीरनामा त्याला आम्ही विचार पुण्याचा दीर्घकालीन हिताचा असं म्हटलंय. पुढच्या कमीत कमी 50 वर्षाचा विचार करून या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत आज हा जाहीरनामा आम्ही पुणेकरांना सादर करीत आहोत. त्यामध्ये मेट्रो असेल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं निर्माण असेल, पर्यावरणाचा विषय असेल, प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात घरांची निर्मिती असेल, महिलांसाठीचा सर्वात सुरक्षिततेचा मुद्दा, सुरक्षित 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 शहर म्हणून ओळख कायम ठेवण्याचा विषय असेल, नद्यांचे प्रकल्प जे काय आता सुरू ते पूर्ण करण्याचा विषय असेल, शहराच्या वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी म्हणून रिंग रोड असेल किंवा अनेक या ठिकाणी वाहतुकीच्या निर्मूलनासाठी म्हणून अंतर्गत रस्ते जे आहेत किंवा त्याच्यामध्ये नेमकं काय उपाययोजना करायची याच्यावरती आम्ही विचार केला आहे. पुण्याच्या दीर्घकालीन हितासाठी थिंक टँक स्थापन करून त्यात नियमित पुढच्या काळात संवाद साधला जाईल. अशा अनेक विषय त्याचा सविस्तर निश्चितपणे आमचे अध्यक्ष दादा या ठिकाणी मांडतील. आम्ही याच्यामध्ये एक प्रयोग केला आणि तो खरं तर शेवटी जनतेला एखादा जाहीरनामा वचननामाच्या स्वरूपात सादर करताना जनतेचं काय मत, जनतेला काय हवंय हाही विचार आम्ही या निमित्ताने केला. आणि हा करत असताना आम्ही पुणेकरांच्या भावना काय आहे, त्यांचं याच्या संदर्भात काय नेमकं मत आहे याचाही आम्ही विचार केला आणि त्या संदर्भात आम्ही मतही मागवली. आमच्या पुणे नेक्स्ट या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की आपण हा जाहीरनामा आम्ही करतोय, हा आपल्यासाठी, या शहरासाठी, त्या शहराच्या प्रगतीसाठी, भविष्यासाठी जाहीरनामा आम्ही हा प्रकाशित करतोय, आपल्या समोर ठेवतोय. त्याच्यामध्ये आपल्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला नक्की द्याव्या. तर त्यातल्या काही महत्वाच्या सूचनांचा सुद्धा समावेश आपण मागच्या काळात पाहिलं तर ते पण दिले. नेमकं जनतेचा जाहीरनामा असं त्याला म्हटलंय. जनतेची अपेक्षा निश्चितपणे या शहराच्या लोकप्रतिनिधी म्हणून, खासदाराकडून, तो महायुती म्हणून आमच्या सर्वांकडून असणार आहे.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.